आपण या ठिकाणी पाहतोय की अ, तापकीर चौकापासून ते पुढे एम एम चौकापर्यंत जाणारा हा रस्ता आहे. या रस्त्यावरती अ, म- माती वाहतूक करणारे जे काही मोठमोठ्या गाड्या आहेत त्याच्यातून माती हे रस्त्यावर पडलेले आहे. आपण पाहतोय हे चिकचिक अ, वाढलेले आहे. पाऊस पडल्यामुळं निसरडं वातावरण झालेलं आहे. या रस्त्यावर असेल किंवा तापकीर चौकापासून Thergaon हॉस्पिटलकडे जाणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर रस्ता असेल, या रस्त्यावर वारंवार टँकरने जी काही माती वाहतूक केली जाते, मोठमोठ्या ट्रक्स आहेत, हायवा आहेत, ते रस्त्यावर अशा पद्धतीचा चिखल पडलेला असतो. आजच पुन्हा एकदा अशा वारंवार घटना घडलेल्या आहेत. गेल्या पंधरा दिवसापासून सातत्याने घटना घडत आहेत. रस्त्यावरून गाड्या घसरून, टू व्हीलर विशेषतः घसरून अ, लोकांचे हातपाय तुटलेले आहेत, लोकांना जखमा झालेल्या आहेत. अशा पद्धतीचं हे वातावरण आपण नेहमी पाहतोय. आज देखील आपण पाहतोय की किती प्रचंड प्रमाणामध्ये माती रस्त्यावरती सांडलेले, निसरडं वातावरण झालेलं आहे आणि दुचाकीस्वार यावरून घसरून पडतायत. अ, संबंधित अ, पोलीस डिपार्टमेंट असेल, संबंधित वाहतूक विभाग असेल किंवा संबंधित अ, गप्रभाग कार्यालय असेल किंवा महानगरपालिकेचं संबंधित प्रशासन असेल, यांच्याशी वारंवार संवाद साधलेला आहे. अ, ते सांगतायत की आपण कारवाई केली, दंडात्मक कारवाई केली, परंतु ही जी काही वाहतूक आहे मातीची आणि रस्त्यावर असा रस्ता खराब केलेला आहे, प्रचंड प्रमाणात दंडात्मक कारवाई झालीच पाहिजे लोकांची. आजच आपण पाहतोय की श्वास हॉस्पिटलमध्ये आता एक पेशंट ॲडमिट आहे Thergaon रस्त्यावरती, अशाच या मातीवरून अ, घसरून पडलेला आहे आणि त्याचा खोव्यापासून हात अ, निखळलेला आहे, अक्षरशः तो मोडलेला आहे आणि त्याच्यावरती ट्रीटमेंट चालू आहे. आता याच्या या रस्त्यावरून अशा पद्धतीची रस्त्याची अवस्था ज्याच्यामुळं झालेली आहे त्याच्यावर गुन्हे दाखल झाले पाहिजेत, अशा पद्धतीची परिस्थिती आहे. Sangava न्यूजसाठी विनय सोनवणे, Thergaon, पुणे.